धुळे महानगरपालिकेचा नवनियुक्त आयुक्त नितीन गुलाबराव कापडणीस यांनी पदभार स्वीकारला आहे. कापडणीस यांनी मनपाच्या कारभाराचा पदभार स्वीकारल्यानंतर मनपाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे. नवनियुक्त आयुक्त मनपा प्रशासनाचा कारभार कशा प्रकारे सांभाळतात याकडे धुळेकरांचं लक्ष लागून आहे. मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांची मंगळवारी सायंकाळी बदली झाल्याने त्यांच्या जागेवर नितीन गुलाबराव कापडणीस यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना तात्काळ पदभार स्वीकारण्याचे आदेश देखील शासनाने दिले होते. त्यांनी बुधवारी सायंकाळी पदभार स्वीकारत मनपाच्या कामाला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांच्यावर मनपाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांचं स्वागत केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.